आज पाहूया वाशिम जिल्हा विधानसभा मतदारसंघ याबद्दल. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 3 विधानसभा मतदारसंघ येतात, रिसोड, कारंजा आणि वाशिम. यातील मतदारसंघाचा समावेश वाशिम जिल्ह्यामध्ये होतो. वाशिम जिल्हा राजकारणासाठी गुंतागुंतीचा आहे असं बोललं जातं. वाशिम येथे भाजपचे 2 तर काँग्रेसचे 1 आमदार आहेत असे वाशिम जिल्ह्यामध्ये येतात. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar Hallabol live मध्ये आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर तुम्हाला राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहायला मिळेल. चला तर पाहूया पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे वाशिम. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 34. वाशिम मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर आणि वाशिम ह्या दोन तालुक्यांचा समावेश होतो. वाशिम हा विधानसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती SCच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भारतीय जनता पक्षाचे लखन सहदेव मलिक हे वाशिम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. लखन सहदेव मलिक हे सलग 4 टर्म आमदार राहिलेले आहेत. सर्वात कमी शिक्षण म्हणून लखन मलिक यांची ओळख आहे. वाशिम हा विधानसभा मतदारसंघ 1990 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु 1990 मध्ये वाशिमला सुरुंग लागला. 1990 मध्ये भाजपकडून लखन मलिक यांच्या विरुद्ध काँग्रेसचे आमदार भीमराव कांबळे अशी लढत झाली आणि इथे भीमराव कांबळे यांचा फक्त 3907 मतांनी पराभव झाला. त्यानंतर सलग 3 टर्म येथे भाजपचे वर्चस्व राहिले, परंतु इथे निवडून आलेल्या उमेदवारांना पुन्हा संधी न मिळण्यामुळे विकासाचा चेहरा म्हणून नवीन उमेदवारांकडे पाहिलं जायचं. परंतु 10 वर्षानंतर लखन मलिक हे पुन्हा एकदा सक्रिय झाले आणि 2004च्या निवडणुकीसाठी त्यांनी भरपूर काम केले, परंतु भाजपने त्यांना तिकीट नाकारले आणि मोतीराम तुपसंडे यांना त्यांनी उमेदवारी दिली. याचा राग लखन मलिक यांनी मनात ठेवून भाजपची बंडखोरी केली आणि त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवण्याचे ठरवले आणि येथे लखन मलिक 2004 साली जिंकून आले. हे सर्व पाहता भाजपने 2009 मध्ये लखन मलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी घोषित केली. 2009 मध्ये लखन मलिक यांनी बाजी मारली. यानंतर 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकीमध्ये लखन मलिक यांनी बाजी मारली. त्यामुळे आता ते सलग 4 टर्म आमदार आहेत. परंतु लखन मलिक यांची ओळख सर्वात कमी शिक्षण अशी आहे, त्यामुळे इथे वाशिम या विधानसभा मतदारसंघाचा विकास फारसा झालेला दिसत नाही. परंतु लखन मलिक हे सहज जनमानसात मिसळतात आणि अत्यंत साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या सर्व गोष्टीमुळे लखन मलिक हे पुन्हा पुन्हा जिंकून येतात. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लखन मलिक यांच्या विरोधात शशिकांत पेंढारकर, बहुजन वंचित आघाडीचे सिद्धार्थ देवळे व काँग्रेसच्या रजनी राठोड यांचे आव्हान असणार आहे. परंतु साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या सर्व गोष्टीमुळे पुन्हा एकदा लखन मलिक यांचेच पारडे येथे जड दिसत आहे.
आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे रिसोड. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. रिसोड विधानसभा मतदारसंघ क्रमांक 33 आहे. रिसोड मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील मालेगाव आणि रिसोड हा दोन तालुक्यांचा समावेश होतो. रिसोड हा विधानसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अमित सुभाषराव झनक हे रिसोड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. रिसोड हा प्रामुख्याने काँग्रेसचा बालेकिल्ला असं बोललं जातं. रिसोडची या अगोदर अनेक नावे बदलण्यात आली आहेत. त्यामध्ये गोवर्धना, मेडशी आणि 2019च्या पुन्हा रचनेनुसार रिसोड असं नाव देण्यात आलेलं आहे. रिसोडमध्ये राजकीय वर्चस्व हे जनक या कुटुंबाचं आहे असं म्हणायला हरकत नाही. रामराव झनक, सुभाष झनक आणि त्यांच्यानंतर आता आमदार अमित झनक असे सलग 3 पिढ्या येथे आमदार म्हणून जिंकून आलेले आहेत. तर रिसोड येथे काँग्रेस पक्ष अंतर्गत बरेच वाद आहेत. ते म्हणजे काँग्रेसचे माजी खासदार अनंतराव देशमुख आणि झनक या कुटुंबियांचे वाद सर्वांनाच माहित आहेत. अनंतराव देशमुख यांनी झनक या कुटुंबांना बराच वेळा आव्हान देण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो प्रयत्न फेल ठरला. त्यानंतर शेवटी स्वतःच्या भविष्यासाठी अनंतराव देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून अमित झनक यांचे नाव कन्फर्म आहे असं बोललं जातं. तर भाजपकडून भरपूर इच्छुक आहेत, परंतु त्यामध्ये अनंतराव देशमुख यांचे पुत्र नकुल देशमुख यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे येणारी आगामी विधानसभा निवडणूक रिसोड येथे अटीतटीची पाहायला मिळेल असं म्हणायला हरकत नाही. तर झनक या कुटुंबाकडे खूप वर्ष सत्ता हातात असूनही मात्र रिसोडमध्ये मोठ्या प्रमाणात विकास केलेला दिसत नाही. येथील रस्त्यांची अवस्था तर खूपच खराब आहे. तसेच ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्नही गंभीर आहे. त्यामुळे यावेळी इथे काँग्रेसला ही निवडणूक जड जाईल असं दिसत आहे. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कारंजा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघ क्रमांक येतो 35. कारंजा मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मनोरा या दोन तालुक्यांचा समावेश होतो. कारंजा हा विधानसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र पाटणी हे कारंजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजेंद्र पाटणी हे सलग 2 वेळा भाजपचे निवडून आलेले आमदार होते. राजेंद्र पाटणे यांचे गेल्या काही महिन्यापूर्वी दीर्घ आजाराने निधन झाले. त्यामुळे कारंजा विधानसभा मतदारसंघ तसा रिक्त झालेला आहे. राजेंद्र पाटणे यांनी निधनामुळे भाजप या पक्षामध्ये आता इच्छुकांची संख्या वाढू लागलेली आहे. राजेंद्र पाटणे यांचे पुत्र नायक पाटणे यांना येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळण्याची जास्त शक्यता आहे. तर येथे अमोल पाटणकर यांचाही सहभाग जास्त वाढलेला आहे. अमोल पाटणकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात अप्पर सचिव म्हणून काम करतात. ते त्यांचे विश्वासूही आहेत असं मानलं जातं. तसं कारंजा या विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार सोडून मतदारसंघाबाहेरील उमेदवार आमदार म्हणून निवडून येतात अशी खासियत आहे. तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये या जागेसाठी चांगली रस्सीखेच पाहायला मिळणार आहे.
यापूर्वी शिवसेना आणि भाजप अशी महायुती असल्यामुळे येथील जागेवर भाजप दावा करायचा, परंतु 2024 मध्ये या जागेवर शिवसेनाही दावा करू शकते अशी चर्चा आहे. तर शिवसेना फुटीमुळे येथील मतदान नाराज असल्याचे बोलले जात आहे. तर येथील दलित आणि बंजारा समाजाचे मते तसेच लोकसभेचा निकाल हे पाहता येथे महाविकास आघाडी जिंकण्याची संधी वाढलेली दिसत आहे. तर मित्रांनो, असा आहे छोटासा हा वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील हे 3 विधानसभा मतदारसंघ. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि या 3 विधानसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.